नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रशांत dhakane प्रशांत क्लासेसमध्ये आपलं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. आजच्या लेक्चरला आपण बँक व्यवसाय संबंधी आणि वित्त पुरवठा संबंधी जे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक भरतीच्या दृष्टीने तसेच इतर सहकार क्षेत्रामधल्या विभागीय बँक भरतीच्या दृष्टीने आणि GDCA परीक्षेच्या दृष्टीने आज आपण महत्त्वाचे बहुपर्यायी वस्तुनिष्ठ प्रश्न अभ्यासणार आहोत. आणि हे बहुपर्यायी वस्तुनिष्ठ प्रश्न हे तुम्हाला परीक्षेच्या दृष्टीने सरावासाठी हे प्रश्न आहेत आणि ह्या प्रश्नांमधूनच तुम्हाला बरेचसे प्रश्न हे परीक्षेला येतानाही दिसतील. तर आज आपण महत्त्वाचे 25 प्रश्न अभ्यासणार आहोत. तत्पूर्वी विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून आपले नवनवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओज हे तुमच्यापर्यंत पोहोचले पाहिजे. चला तर मग आपण वन बाय वन आता महत्त्वाचे प्रश्न अभ्यासणार आहोत. प्रश्न क्रमांक 1 मध्ये तुम्हाला दिलेला आहे की Credit Information Bureau India Limited ही भारताची पहिली पत रेटिंग एजन्सी डॅश डॅश जी वर्षामध्ये समाविष्ट केली गेली. तर याचं उत्तर आहे 2000 या वर्षामध्ये. दुसरा प्रश्न जो तुम्हाला दिलेला आहे की जोखीम म्हणजे काय? जोखीम म्हणजे खाली तुम्हाला पर्याय दिलेला आहे धोका, अपघात, तोटा किंवा कार्यक्रम. तर जोखीम ही काय असते? एक त्या ठिकाणी तोटाच असतो, बरोबर की नाही? म्हणून सेकंडचं जे उत्तर आहे तोटा. बँकर आणि ग्राहक म्हणजे बँक आणि ग्राहक यांच्यामध्ये सामान्य संबंध कशा पद्धतीचा असतो? तर करारनामा असतो की विश्वस्त व लाभार्थी आहे की एजंटचा अधिकार आहे की यापैकी एकही नाही. तर जर आपण बघायला गेलं तर बँकर आणि ग्राहक यांच्यामध्ये सामान्य संबंध हा एक विश्वस्तता आणि लाभार्थी हा असतो. त्यामुळे तिसऱ्याचं जे उत्तर आहे विश्वस्त व लाभार्थी. ओके, हे तीन महत्त्वाचे प्रश्न व्यवस्थित लक्षात आले. चला पुढे आपण आणखीन महत्त्वाचे प्रश्न बघूया. KYC म्हणजे काय? तर KYCचा आपल्याला या ठिकाणी कन्सेप्ट संज्ञा विचारलेली आहे. ते KYC म्हणजे आपला ग्राहक जाणून घेणं हा त्या ठिकाणी अर्थ होतो, म्हणून हे ब त्याचं उत्तर आहे 4 नंबरचं. 5 नंबरचा जो प्रश्न आहे, प्रधान कर्ज दर डॅश डॅश कडून आकारला जातो. तर प्रधान कर्ज जो दर आहे तो व्यावसायिक बँकांकडनं आकारला जात असतो. खूप सोपे आणि महत्त्वाचे प्रश्न आहेत की जे तुम्हाला स्पर्धा परीक्षा, सरळ सेवा, बँक भरती आणि जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँका, GDCA यासारख्या महत्त्वपूर्ण परीक्षेसाठी हे सरावासाठी तुम्हाला खूप महत्त्वाचे प्रश्न असतात. त्यानंतर 6 नंबरचा जो आपल्याला प्रश्न दिलेला आहे, की गृहनिर्माण कर्जाची परतफेड केलेली मूळ रक्कम कोणत्या कायद्याच्या कलम 80C अंतर्गत कपातीसाठी पात्र आहे? आता जर आपण या ठिकाणी कन्सेप्ट समजून घेतली की गृहनिर्माण कर्जाची परतफेड म्हटलेलं आहे आणि ही परतफेड केलेली मूळ रक्कम कोणत्या कायद्याच्या कलम 80C अंतर्गत कपातीसाठी ती पात्र असते. तर खाली पर्याय दिलेले आयकर कायदा, कारखाने कायदा. आता कारखाने कायद्यांच्या संबंधित गृहनिर्माण संस्थेचं काही त्या ठिकाणी संकल्पना येणारच नाही. त्यानंतर कंपनी कायदा, त्यामध्ये पण ही कन्सेप्ट नाहीये. तर याचं उत्तर काय आहे? आयकर कायद्याअंतर्गत. ओके, हे महत्वाचे 6 प्रश्न व्यवस्थित समजले. पुढे बघूया आपण आता आणखीन काही महत्वाचे प्रश्न. डॅश डॅश म्हणजे विवेकासाठी एखाद्या व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीकडे कायदेशीररित्या हस्तांतरण अशी वस्तू की जिला आपण काय म्हणतो त्या ठिकाणी चलनक्षम हस्तांतरण असे म्हणत असतो. म्हणजे चलनक्षम म्हणजे काय की विवेकासाठी एखाद्या व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीकडे कायदेशीररित्या हस्तांतरणीय अशी एक वस्तू असते, तिला आपण चलनक्षम म्हणतो. म्हणजे धनादेश असेल, ओके, हुंडी असेल, हे प्रकार यामध्ये येत असतात. चलनक्षम दस्तऐवज म्हणजे वचनचिठ्ठी, विनिमय, धनादेशाचे बिल हे देय स्वरूपात आहे. तर या ठिकाणी तुम्हाला पर्याय दिलेले आहे, याचं उत्तर आहे धारक आणि ऑर्डर करण्यासाठी. आता चलनक्षम दस्तऐवज हे आपण वचनचिठ्ठी, विनिमय, धनादेश, बिल हे कशा स्वरूपाचे असतात? धारक किंवा ऑर्डर करण्यासाठीचे असतात. Okay, second third question, dash dash हे एक लेखी साधन आहे की ज्यात विनाशर्ती ऑर्डर असते, निर्मात्याने स्वाक्षरी केलेली असते आणि एखाद्या विशिष्ट व्यक्तीला निर्देशित केलेली असते, किंवा या ठिकाणी की एखाद्या विशिष्ट रकमेची भरपाई केवळ एका विशिष्ट व्यक्तीच्या ऑर्डरसाठीच आहे, तर त्याला आपण काय म्हणतो? विनिमय विपत्रक असे म्हणत असतो. ओके, चलो हे 3 महत्वाचे क्वेश्चन्स. त्यानंतर पुढील चौथा क्वेश्चन, विनिमयाच्या पत्रावर असलेल्या पक्षांची संख्या डॅश डॅश असते. आता पक्षांची संख्या म्हणजे कोण? तर अ गट आणि ब गट किंवा ए ही व्यक्ती आणि ब ही व्यक्ती. ओके, अशा पद्धतीचे त्या ठिकाणी पक्षांची संख्या किती असते? तर इथं आपण याचं उत्तर बघूया, 3 पक्षांची संख्या असते. ओके, म्हणजे 3 व्यक्तींचा यामध्ये समावेश होत असतो. पाचवा प्रश्न आहे, जेव्हा दोन समांतर रेषांनी किंवा अँड को शब्दासह धनादेश रेखांकन केला जातो तेव्हा या रेखांकनाला डॅश डॅश म्हणून ओळखले जाते. तर सर्वसाधारण रेखांकन हे त्याचं उत्तर आहे 5 नंबरचं.
6 नंबरचा प्रश्न बघूया आपण आता. धनादेश गमावल्यास बँकेत माहिती दिली जाते, डॅश डॅश चेक घेण्याचा सल्ला दिला जातो. तर आता हा प्रश्न थोडासा वर्किंग रुटीन मधले प्रश्न येतात तुम्हाला बँकिंगला पण. धनादेश गमावल्यास बँकेत माहिती दिली जाते आणि डॅश डॅश चेक घेण्याचा सल्ला त्या ठिकाणी दिला जातो. तर कोणत्या पद्धतीचा चेक? प्रति उत्तर जो चेक घेण्याचा सल्ला त्या ठिकाणी दिला जात असतो. 7वा नंबरचा क्वेश्चन आहे, जेव्हा सादरकर्त्याचे शीर्षक सदोष आहे असा विश्वास ठेवण्याचे कारण बँकेकडे असेल तर धनादेश डॅश डॅश स्वरूपात जाईल. तर कोणत्या स्वरूपात जाईल धनादेश? तर नाकारला जाईल. ओके, हा महत्वाचा पॉइंट आहे यामध्ये. 8 नंबरचा क्वेश्चन बघा, विचारासाठी एखाद्या व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीकडे कायदेशीररित्या हस्तांतरणीय अशी एक गोष्ट म्हणजे डॅश डॅश म्हणून ओळखला जातो. तर चलनक्षम. एक लेखी कागदपत्र की ज्याद्वारे एखाद्या व्यक्तीच्या बाजूने काही कायदेशीर हक्क तयार केले जातात त्या संकल्पनेला आपण काय म्हणतो? दस्तऐवज असे म्हणतो. ओके, हे महत्वाचे 9 क्वेश्चन्स लक्षात आले. पुढे बघूया, EFT म्हणजे काय? आता परीक्षेला तुम्हाला बऱ्याच वेळा फुल फॉर्म विचारले जातात, तर ते देखील तुम्हाला माहिती असले पाहिजे. EFT म्हणजे काय? तर electronic fund transfer. Second question, कोणत्या बँकेने भारतात प्रथम ATM machine सुरू केली? आणि हे क्वेश्चन परीक्षेला बऱ्याच वेळा रिपीट झालेला क्वेश्चन आहे, त्यामुळे याकडे व्यवस्थित लक्ष द्या. कोणत्या बँकेने भारतात प्रथम ATM machine सुरू केलं आहे? त्याचं उत्तर आहे HSBC या बँकेने भारतात प्रथम ATM machine सुरू केलंय. CDM म्हणजे काय? तर CDM machine हे काय आहे? त्या ठिकाणी रोख ठेव मशीन. ओके, CDM machine काय आहे? रोख ठेव मशीन. NEFT म्हणजे काय? तर NEFT म्हणजे या ठिकाणी एकही नाही, कारण NFT काय आहे? हा एक इलेक्ट्रॉनिक फंड ट्रान्सफर सिस्टीम आहे. ओके, त्यामुळे यामध्ये एकही नाही. IFSC म्हणजे काय? तर भारतीय वित्तीय प्रणाली कोड.
संशयास्पद व्यवहारांचे अहवाल SHSTR कडे सादर केला जातो. तर कोणाकडे सादर केला जातो? तर FIU Ind याकडे सादर केला जातो. SBI Infotech Limited AT money laundry सॉफ्टवेअरचे नाव काय आहे? तर या ठिकाणी AML lock. Okay, हे 8 क्वेश्चन महत्वाचे. डिजिटल स्वाक्षरी प्रमाणपत्र देण्याचे परवाना कुठे दिले जाते? तर नियंत्रक यांकडे जे डिजिटल स्वाक्षरी प्रमाणपत्राचे जे परवाने इथे दिले जातात. कोणत्या बँकेने डिजिधन मशीन डिजिटल पेमेंट्स अवॉर्ड 2018-19 मध्ये जिंकला आहे? तर याचं उत्तर आहे येस बँकेने तो जिंकलेला आहे की डिजिधन मशीन डिजिटल पेमेंट्स अवॉर्ड बँकेच्या संबंधित. तर अशा पद्धतीने आपण आजच्या लेक्चरला ठराविक महत्त्वाचे काही परीक्षेच्या दृष्टीने वस्तुनिष्ठ प्रश्न अभ्यासले आहेत आणि या प्रश्नांचा थोडा व्यवस्थित सराव करा, जेणेकरून आता पुढच्या भरतीच्या दृष्टीने तुम्हाला हे महत्त्वाचे प्रश्न परीक्षेच्या दृष्टीने IMP असणार आहे. सर्व विद्यार्थ्यांना परीक्षेच्या दृष्टीने ऑल the best. धन्यवाद.